शासकीय मोरोशी आश्रम शाळेत 10च्या मुलींनी हॉस्टेलमध्ये घेतला गळफास. मुरबाड तालुक्यातील मोरोशी आश्रम शाळेत निवासी हॉस्टेलमध्ये 10वीची विद्यार्थिनी कोमल भास्कर खाकर, वय 16, राहणार डोंगरवाडी, या मुलींनी रात्री हॉस्टेलमध्ये गळफास घेतला असून या फाशीचे कारण अजून अफास. घटनास्थळी टोकावडे पोलीस स्टेशन पोलीस निरीक्षक नाईक व त्याची टीम दाखल झाली असून पुढील तपास करत आहेत. किरण कारभळ, मुरबाड.
चालेल बाबा, तू चुकलाय, घरी बस, तर यात काय बोलत नाही.
आणि आता जरा त्या पोराची काय अडचण असली ते पोराला दाखला गेला त्या पोर घरी पोकारायचा.
चुकल्याला चुकला. मग आता चुकल्यानंतर त्यांच्यावर काय तर कारवाई झाली पाहिजे ना.
आणि या ज्या घटना झाल्या त्याला काय नाही दाखले दिलं तुम्ही, मग तुम्हाला समजला
त्याच ना मग.
या करायला पाहिजे होतं त्यांनी.
पोरा 5 मिनिटं झाल्या तुमच्या पोरांचा पोरा रेषा मारतो, घरी बसू द्या तुमचा पोर.
एवढी घटना झाली तेव्हा सर झोपलं का?
आम्ही मान्य केला, चुकला, घरी बसतो त्या दिवशी.
हा, हे काय कामाला सर पाहिजे? आणि जे कामाची ठेवायचं त्यांची कामाची ठेवायची, पोरा कामाला त्यांचा पगार पण सुद्धा यायला देत नाही आणि त्यांना स्वतःला कामा होता नाही. हे काय कामाला हे पाहिजे सर? डायरेक्ट सस्पेंड, कोणीच ठेवू नका.
8 दिवसाची एक घटना आहे, पोरी सफाई लावली होती, ती भाजली, ती किती अख्ख्या हात तिचा भाजून गेला का?
हेच आमचं मत आहे, आम्हाला भांडण करायचं नाही.
तेव्हा त्या पोरांची पोरीनी साफसफाई करायला घेतली, पोरांनी साफसफाई करायला त्यांना पाठवलं का पोरांनी तुम्ही साफसफाई करा आपली याची, त्यांनी तिचा हात बांधला.
आम्ही 10 हजाराचा निधी 10 हजाराचा
तुम्ही कर्मचारी आहेत, पोरांना साफसफाई करायला पट्टा न्यायला लावता त्या ग्राउंडची, याचा काय आहे का काय?
साहेब ऐका आता, की जोपर्यंत तुम्ही हे आश्वासन देत नाही हे लोकांच्या म्हणण्यानुसार तोपर्यंत इथं बॉडी काय हलवणार नाही. त्याच्यामुळं तुम्ही आता आम्हाला प्रकल्प अधिकारी आलेत साहेब, तुम्ही पण आहे तिथं आम्हाला पंचनामा करीत असताना आमच्या सर्व पालकवर्गांना इथं आश्वासित करा का आम्ही इथं निलंबित करणार आहे ते संबंधित सर्व लोकांना लेखी द्या, तशा पद्धतीने तरच तिथं बॉडी करणार आहे.
कोणी मुख्य राहत नाही, पहिली गोष्ट आणि पगार तर लाख
हे वारंवार अशा पद्धतीच्या घटना घडतात आणि आपण जबाबदार लोक जर कुठं याच्यावर ऍक्शन घेत नसेल.
अहवाल आम्ही आता तुमच्या समोरच पाठवून देतो, त्यांना आम्ही कारवाई करण्यास सांगतो.
नाही, कारवाई म्हणजे लेखी आम्हाला यादी
आता तुमच्या समोरच लेखी लिहून त्यांना पाठवतो. तुम्हाला दाखवू, तुम्हाला लगेच दाखवू अहवाल की हा अहवाल आणि तुमच्या समोरच फॅक्स करून देऊ बस.
अहवाल पाठवतील.
अहवाल आहे पालकांचा की एक प्रत द्या सर.
हो हो देतो देतो.
कसं माहिती का तुम्ही काय तुमचा स्वभाव माहिती आहे मला, तुम्ही मला पाठीशी
तुमच्या भावनेशी अगदी सहमत आहे.
एक आश्वासन देतो.
त्यात जर जर कुणी चुकीचा आढळला तर आमच्या कारवाईत तो येईल.
ऐका ना.
येस.
ओके.
तुम्ही त्याची काळजी करू नका.
तुम्ही काळजी करू नका. ह्यात कुणी वाचत आम्ही तुम्हा सगळ्यासाठी नाही,
यात कुणी वाचणार नाही.
नाही साहेब, या पालकांच्या भावना आहेत, कारण ही परिस्थिती आम्ही शिकायला जर मुलं पाठवतो आणि अशा पद्धतीने आमच्या डोळ्यात जर मुलं जर हे होत असतील तर दुर्दैवी आहे ती गोष्ट.
आमच्यासाठी मयत महत्वाचं आहे. तिचा जो जीव गेलाय ना, तिचा जो जीव गेलाय त्याच्या न्याय चौकशी 100% तुम्ही काय ना, आम्ही काय कुणाच्याही घरातला जीव गेला तर तुमच्या भावना तेवढ्या जेवढ्या संवेदनशील आहेत तेवढ्या आमच्या आहेत.
कुणाच्याही घरातली मुलगी असेल तर आपण त्या भावना तेच आहेत ना.
जे काय तपासात तुमचे जबाब होणारच आहेत. जे काय निष्पन्न होईल त्यामध्ये त्याचा जो कुणाचा दोष आढळेल तो ह्यांची कारवाई वेगळी असेल, आमची कारवाई वेगळी असेल.
चालेल.
आम्ही कारवाई करणार.
त्याची काय अजिबात काळजी करू नका.
तुम्ही करू नका. ठीक आहे.
आणि तुम्हाला
आता हे
हो.
हा तो
निवासी तो नंतरचा विषय आहे.
जो ऍडमिनिस्ट्रेशनचा भाग आहे त्या बाबतीत हे बोलतील.
तो ऍडमिनिस्ट्रेशनचा भाग आम्ही बघतो, तुम्ही त्यांची काळजी करू नका.
चालेल, विषय झाला आता मला साहेब.